शैक्षणिक जनजागृती मोहीम यशस्वीपणे पूर्ण करण्यात आली. जमात ए इस्लामी हिंद खामगावने दहा दिवसीय शैक्षणिक जागृती मोहीम बारा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित केली होती, ज्यात बर्डे प्लॉट, ईदगाह प्लॉट, डोबारा बेस, ताजनगर यासह शहरातील विविध भागात कोनारा सभा घेण्यात आल्या. आझादनगर, मेहबूबनगर आणि मस्तान चौक या भागात जा जा आणि या पवित्र कुराणचा पहिला प्रकट केलेला श्लोक वाचा, आपल्या रबच्या नावाने पठण करा आणि या प्रकाशात शिक्षणाचे महत्त्व, गरज आणि उपाय उपयोगिता, हदीस मागास आणि तुलनेने कमी साक्षर असलेल्या देशातील लोकांमध्ये शिक्षणाविषयी जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या शीर्षकाखाली ताजनगरच्या मशिदीत मगरिबच्या नमाजनंतर छोटेखानी भाषण झाले. समाजातील गरीब विद्यार्थी गरिबीमुळे शैक्षणिक क्षेत्रात मागे राहू नयेत हे लक्षात घेऊन खामगावातील पस्तीस अनाथ व गरीब मुलांना शाळेच्या किटचे वाटप करण्यात आले. टिपू सुलतान हॉल येथे मोहिमेच्या शेवटी करिअर मार्गदर्शन आणि समुपदेशन वर्ग वर्कशॉप आयोजित करण्यात आला होता, ज्याची सुरुवात हाफिज अतिकुर रहमान साहिब यांच्या पवित्र कुराणच्या पठणाने झाली. नंतर अमीर स्थानिक उमेर अहमद खान साहेब यांनी उद्घाटनाच्या भाषणात कार्यक्रमाचा उद्देश आणि ध्येय सांगितले. अतिथी वक्ते आणि समुपदेश मोहम्मद नजमुद्दीन साहिब यांनी दोन तास सुमारे शंभर सहभागींना संबोधित केले. अभियांत्रिकी, वैद्यकीय, फार्मसी, कायदा या अशा इतर अनेक क्षेत्रामध्ये प्रवेशाबाबत संपूर्ण मार्गदर्शन केले. आपल्या भाषणाच्या शेवटी त्यांनी विविध सरकारी व निमसरकारी संस्था आणि संस्थांकडून मिळणाऱ्या शिष्यवृत्तीचा उल्लेख केला. मोहम्मद नजमुद्दीन साहिब यांनी दुपारच्या सुमारास एकवीस विद्यार्थी आणि त्यांच्यापैकी बहुतांश पालकांचे वैयक्तिक समुपदेशन केले, अशी माहिती KGN NEWS प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांनी दिली आहे.
ये कोशिश की जाती है कि तलबा को, तालिबात को, उनके पेरेंट्स को, असातिज़ा को जमा किया जाए और इस तरह जो हमारे पास माहिर तालीम और काउंसलर हज़रात हमें दस्तियाब है अल्हम्दुलिल्लाह जमात में, तो इनके ज़रिए से उनकी रहनुमाई की जाए और उनको बताया जाए कि आपके लिए कौन कौन से मैदान हैं। आमतौर से जब हम तालीम में आगे बढ़ने का जब हमारे पास हमारे जहन में आता है।